BEST निवडणूक दोन हजार पंचवीस, ठाकरे बंधूंचा शून्य स्कोर, शशांक राव पॅनलचा दणदणीत विजय. The best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसला आहे. Raj Thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र येत उत्कर्ष पॅनलच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली होती. मात्र एकवीस पैकी एकही जागा जिंकता आली नाही. शशांकराव पॅनलने चौदा जागांवर विजय मिळवत स्पष्ट वर्चस्व निर्माण केले. प्रसाद लाड यांच्या नेतृत्वाखाली महायुती पॅनलने सात जागांवर यश मिळवले. या निकालामुळे बेस्ट पतपेढीतील ठाकरे गटाची नऊ वर्षांची सत्ता संपुष्टात आली. शिवसेनेची बेस्ट कामगार सेना आणि मनसेची बेस्ट कामगार कर्मचारी सेना एकत्र येऊन उत्कर्ष पॅनल उभा केला होता, पण मतदारांनी त्यांना स्पष्ट नकार दिला. याचा राजकीय अर्थ काढला असता ही निवडणूक केवळ पतपेढीपुरता मर्यादित नव्हती. ती महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रतिष्ठेची लढत ठरली होती. ठाकरे बंधूंच्या एकत्रित प्रयत्नांना मतदारांनी साथ दिली नाही, हे आगामी राजकीय समीकरणांसाठी महत्त्वाचे संकेत मानले जात आहेत.
असं आहे की मुळात हा लढा पतपेढीचा नसून गेले अनेक वर्ष शिवसेना, आजची यू बी टी यांनी बी एस टीमध्ये जे कामगार विरोधी आणि एकूणच खाजगीकरणाचं धोरण चालवलेलं आहे त्या धोरणाविरोधात कामगारांनी नोंदवलेलं हे मत आहे. आणि हा लढाच त्याचा होता की ज्या पद्धतीने आपण सर्वजण बघत आहात की बी एस टीची जी दशा आज झालेली आहे त्या दशेला पूर्णतः शिवसेना आणि त्यांची बेस्ट कामगार सेना ही युनियनच जबाबदार आहेत. ते कमिटीमध्ये असताना अनेक वर्ष त्यांनी फक्त स्वतःच्या फायद्यासाठी या बी एस टीचं नुकसान केलेलं आहे. आणि ही जी निवडणूक आज जवळपास नऊ वर्षानंतर झाली त्याच्यामध्ये आम्ही कामगारांकडे जाताना, कारण की अनेक वर्ष हे आपण कामगारांचं लढा लढत आलेलो आहोत, कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढत आलेलो आहोत आणि तोच मुद्दा कामगारांपर्यंत नेला आणि कामगारांनी नोंदवलेलं हे मत आहे. मला असं वाटतं, मी परत हेच सांगेन की दोन भाऊ एकत्र आले की नाही हा प्रश्न नाही आहे. मुळात जर तुम्ही लोकांसाठी, कामगारांसाठी जर काम कराल तर मग तुम्ही एकटे असाल तरी तुम्हाला निवडून दिलं जातं, हे आज कामगारांनी दाखवून दिलेलं आहे. आणि एवढ्या वर्षाच्या लढायांमध्ये आम्हाला नेहमीच माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis जेव्हा ते लीडर ऑफ ऑपोजिशन होते तेव्हासुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. माननीय आशिषजी शेलार यांनी नेहमीच बी एस टीच्या कामगारांसाठी आम्हाला मदत केलेली आहे. आता हल्लीसुद्धा सहा ऑगस्टला, कारण की आम्ही या निवडणुकीत फार उशिरा प्रचाराला उतरलो, कारण सहा ऑगस्टला कामगारांना ग्रॅज्युटी मिळाली म्हणजे तीन वर्ष झाली आहेत रिटायर होऊन ग्रॅज्युटी मिळालेली नाही, त्याचा मोठा मोर्चा होता आझाद मैदानावर आणि त्यावेळेला सुद्धा माननीय आशिषजींनी आम आमची मदत केली, कामगारांना मदत केली. तर एकूणच काम कामगारांसाठी काम केलेलं आहे, त्याची पोचपावती आहे. आमची संघटना कोणत्याही पक्षाशी संलग्नित नसते. एकोणीसशे शेहेचाळीस एकोणीसशे शेहेचाळीसची संघटना आहे. या संघटनेमध्ये अनेक नेते म्हणजे माननीय जॉर्ज फर्नांडिस हे अध्यक्ष राहिलेले आहेत, माननीय शरदरावजी हे सरचिटणीस राहिलेले आहेत आणि हे सर्व कामगार नेते अनेक पक्षांमध्ये, माननीय जॉर्ज फर्नांडिस हे एन डी एचे हिस्सा होते, डिफेन्स मिनिस्टर होऊन गेले. पण आणि नेहमी एक राहिलं की ही कामगारांची संघटना आहे, कामगारांसाठी काम करते आणि त्याच उद्देशाने आम्ही काम करतो. मी मी ज्या पक्षात आहे नक्कीच त्या पक्षाचे विचार मानतो आणि जे काही मदत या पक्षाकडनं, एकच हेतू असतो कामगार संघटनांचा, जे रावसाहेब ज्या वेळेला एन सी पीत होते दहा वर्ष, तर त्यांनी पूर्ण जी काही त्या पक्षाची मदत आहे ती मदत घेऊन कामगारांसाठी न्याय घेण्याचं काम रावसाहेबांनी नेहमी केलं होतं. त्याच पद्धतीने आज सुद्धा भारतीय जनता पार्टीचं जेवढं मी आत्ताच बोललो की माननीय devendra fadnavis आणि आशिषजी शेलार हे नेहमीच कामगारांसाठी आम्हाला मदत करतात, कामगारांच्या न्याय हक्क मिळवण्याकरिता मदत करतात, तर नक्कीच त्याचा फायदा होतो. आ- आम्ही फक्त कामगारांच्या हिताचं काम नेहमी करत आलेलो आहोत आणि मला असं वाटतं की कोणी एकत्र आलं पण जर त्यांनी कामगार क्षेत्रामध्ये कामगारांचं हित बघितलं नाही तर त्यांना असेच भोपळे मिळणार. मला असं वाटतं ते हे जे बोलतात त्यांनी स्वतः विचार करावा, कारण नऊ वर्ष सोसायटीत जो भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्या आधी पंचवीस वर्ष त्यांच्याकडे कमिटी बी एस टीची कमिटी राहिलेली आहे, तिथे जो त्यांनी स्वतःहून भ्रष्टाचार केलेला आहे. आता जे मी बोललो ग्रॅज्युटीचे पैसे तीन वर्ष दिले गेलेले नाहीत रिटायर होऊन लोकांना, हे हा ग्रॅज्युटीचा पैसा ते जेव्हा कमिटीत होते, शिवसेनाकडे कमिटी होती त्यावेळेला ग्रॅज्युटीचा पैसा ज्याला हात लावायचा नसतं तो ग्रॅज्युटीचा पैसा त्यांनी त्यांच्या ठेकेदारांना आणि बाकी लोकांना वाटण्यामध्ये लावला आणि आज कामगारांना त्यांच्या हक्काची ग्रॅज्युटी मिळत नाही. मग तर मला असं वाटतं की सुहास सामंतांनी अशा गोष्टी बोलू नये. ब्रँड अनेक असू शकतील पण जो कामगार हिताचं काम करेल तोच टिकेल कामगार क्षेत्रामध्ये आणि एकूणच मुंबई शहर आणि Maharashtra मध्ये जो जनतेचं काम करेल तोच टिकेल. असं आहे की तुम्हाला जर आठवत असेल दोन हजार सतरामध्ये माननीय उद्धवजींनी सांगितलं होतं की ते बी एस टीचं विलिनीकरण, बी एस टीचा अर्थसंकल्प महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन करतील, पण ते मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा त्यांनी केलेला नाही. दुसरं, बी एस टीच्या गाड्या स्वमालकीच्या गाड्या कमी होत चाललेल्या आहेत. आता नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये फक्त अडीचशे गाड्या शिल्लक राहतील.
दोन हजार एकोणीसमध्ये आमचा एम ओ यू आहे बी बेस्ट वर्कर्स युनियन आणि बी एस टीचा की स्वमालकीच्या तीन हजार तीनशे सदतीस बसगाड्या राखल्या गेल्या पाहिजेत. दोन हजार एकोणीस जूनचा एम ओ यू आहे, ते नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये मुख्यमंत्री झाले. बी एस टीची कमिटी त्यांच्याकडे होती, महानगरपालिका त्यांच्याकडे होती आणि स्वतः मुख्यमंत्री होते, तरी अडीच वर्षामध्ये एक साधी नवीन बसगाडी त्यांनी विकत घेतली नाही. सातत्याने कॉन्ट्रॅक्ट देत राहिले आणि आज जी आपण बी एस टीची हालत बघत आहोत, जी दशा बघत आहोत, ती फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे झालेली आहे. अनेक गोष्टी, जो अकरा जून दोन हजार एकोणीसचा एम ओ यू झाला, ज्याच्यामध्ये दोन हजार सात नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांचे पण वीस टप्पे म्हणजे जवळपास त्यांचा त्याच एका वेळेला सात साडेसात हजाराने पगार वाढला. ते कर्मचारी जे त्या वेळेला चौदा हजारावर होते, आज पंचेचाळीस हजाराच्या वर पगार घेत आहेत. त्या याच्यासाठी माननीय देवेंद्रजी, माननीय आशिषजींनी त्यावेळेला सुद्धा आम्हाला मदत केली होती. तो एक भाग. दुसरा, आता कोविडचा भत्त्याचा विषय आहे. ज्या वेळेला कोविड महामारी आली, बी एस टीच्या कर्मचाऱ्यांचा समावेश को कोविड भत्ता मिळणार नाही असं होतं, कारण ते फक्त सफाई कामगारांना मिळेल आणि मेडिकल स्टाफला मिळेल असं सांगितलं गेलं होतं. आम्ही त्यावेळेला देवेंद्रजी, आम्ही आंदोलन पुकारलं बेस्ट वर्कर्स युनियनने कोविडच्या याच्यामध्ये, टीकाही झाली की कोविडमध्ये तुम्ही आंदोलन पुकारलंय, पण देवेंद्रजी हे त्यावेळेला लीडर ऑफ ऑपोजिशन होते दोन हजार एकोणीसमध्ये आणि त्यावेळेला त्यांची भेट घेतली आणि त्यांनी तातडीने इव्हन त्यावेळेला सुद्धा त्यांनी त्यांची भूमिका मांडली आणि तीन चार दिवसात आम्हाला कोविडचा भत्ता लागू केला गेला बी एस टीच्या कर्मचाऱ्यांना. असे अनेक वेळा, आता ग्रॅज्युटीच्या वेळेला सुद्धा सहा ऑगस्टला मोर्चा होता आणि आम्ही माननीय आशिषजींशी भेट घेतली, त्यांनी तातडीने आयुक्त महानगरपालिका यांच्याशी बोलले, आयुक्तांबरोबर आमची भेट झाली आणि त्याच पद्धतीने आयुक्त त्याच वेळेला बोलले होते की आम्ही अकरा तारखेला आम्ही एक शंभर कोटी बी एस टीला देऊ. आम्ही थोडेसे आम्ही म्हणालो तो थोडं जास्त द्यावेत, तर ते म्हणाले ठीक आहे मी करतो आणि सुमारे दीड दीडशे कोटी रुपये मला वाटतं बारा तारखेला, अकरा की बारा तारखेला बी एस टीला देण्यात आले. तर सातत्याने जेवढी मदत, पण जी अवस्था शिवसेनेने एवढ्या वर्षाच्या राज्यामध्ये बी एस टीची करून ठेवलेली आहे त्याला सुधारण्याकरिता भरपूर काम आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की देवेंद्रजी आणि आशिषजी या सर्व गोष्टींमध्ये मदत करतील. बिलकुल नाही, असं आहे, मी आधीच म्हणालो की बेस्ट वर्कर्स युनियन ही एकोणीसशे शेहेचाळीसची युनियन आहे. याच्या आधी अनेकदा पतपेढ्यांच्या निवडणुकामध्ये आम्ही निवडणूक लढलेली आहे, निवडणूक जिंकलेली आहे. दोन हजार सहा ते दोन हजार अकरा रावसाहेब जिंकले होते, रावसाहेबांचं पॅनल जिंकलं होतं. दोन हजार अकरा ते दोन हजार सोळाच्या या कालावधीत सुद्धा बेस्ट वर्कर्स युनियनचं पॅनल जिंकलेलं होतं. त्यामुळे बेस्ट वर्कर्स युनियन, कारण की बी एस टीची क्रेडिट सोसायटी आहे आणि आम्ही नेहमीच हे निवडणुका लढत आलेलो आहोत. आमचं टार्गेट आहे की एकूण बी एस टीमध्ये स्वमालकीच्या तीन हजार तीनशे सदतीस बसगाड्या आल्या पाहिजेत.
मुंबई महानगरपालिका मदत करतेच, पण फार मोठी मदत लागणार आहे एकूण डेडिकेटेडली बी एस टीला मदत करण्यासाठी, कारण की मी जसं सांगितलं फंड्स त्यांनी सर्व आधीच शिवसेनेच्या कमिटीने वाईप आउट करून टाकलेले आहेत. त्यामुळे फंड्स येणं आणि ही पूर्ण जगामध्ये नावाजलेली जी सेवा आहे, अत्यावश्यक सेवा आहे, त्याला त्याच्या आधीचा जो मान सन्मान होता आणि लोकांना ज्या पद्धतीने सेवा देते देत होती ही बी एस टी, त्या ह्याला आणून त्याला तिकडे आणावं लागेल आणि ते एक मेजर चॅलेंज असणार आहे. कामगारांचे अनेक प्रश्न आहेत. रखडलेला वेतन करार आहे किंवा आज रिटायर झालेल्या लोकांना ग्रॅज्युटी मिळत नाही आहे, तो एक प्रश्न आहे. आणि सर्वात मोठा आहे की बी एस टीचा अर्थसंकल्प महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन करणं, हे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि नक्कीच हे सर्व प्रश्न हे राजकीय आहेत आणि हे राजकीय पातळीवर सोडवले गेले पाहिजेत आणि आम्हाला आशा आहे की येणाऱ्या काळात हे होतील. आम्ही आमच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये जे वचननामा आहे त्या वचननाम्यामध्ये सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की यांनी जो काही भ्रष्टाचार केलेला आहे एवढ्या नऊ वर्षामध्ये त्याची चौकशी करणार हे आमच्या वचनामध्येच आहे. कारण की हा शेवटी पैसा आहे कोणाचा? हा पैसा कामगारांचा आणि कामगारांचा पैसा जर तुम्ही भ्रष्टाचार करून आणि स्वतःच्या मौजमस्तीसाठी जर उधळणार असाल तर त्याची चौकशी, फक्त चौकशी नव्हे, जर त्याच्यात आढळलं तर त्यांच्याकडनं वसूल सुद्धा केलं पाहिजे, कारण हा कामगारांचा पैसा. हा विजय जो आहे हा कामगारांचा विजय आहे आणि शिवसेना म्हणजे आजची युबीटी यांनी अनेक वर्ष सत्तेत राहून बी एस टी कमिटीमध्ये महानगरपालिकेमध्ये जो खाजगीकरण आणि कामगार विरोधी जे काही कामं केलेली आहेत त्याच्या विरोधात नोंदवलेलं मत आहे. कामगारांसाठी आम्ही एकत्रितपणे, माझंही मत आहे, कारण की ही शेवटी पतपेढी कामगारांची आहे, कामगारांसाठी सर्व वेलफेअर मेजर्स आणि सर्व योजना राबवणं गरजेचं आहे, तर एकत्रित आम्ही काम करणार. नक्कीच योगदान आहे रावसाहेबांचं. रावसाहेबांनी ही बी एस टी त्याचा कामगार जगवण्याचं आणि वाढवण्याचं काम केलेलं आहे आणि तेच परंपरा बेस्ट वर्कर्स युनियन आणि मी पुढे नेणार.
ठाकरे ब्रँडचं किती आव्हान होतं?
मी आधीच म्हणालोय, ब्रँड तेव्हाच असतो, ब्रँड लोक बनवतात. तुम्ही जर लोक आणि कामगारांसाठी काम केलं नाही तर तीच लोक तुमचा ब्रँड संपवण्याचंही काम करतील, असं माझं मत आहे.
शेवटचा प्रश्न.
असं आहे की आम्ही कामगार संघटना म्हणून मी जसं म्हणालो, आमचे सर्व प्रश्न राजकीय असतात आणि हे जे कोण राजकीय नेते दोन हजार सतराला ज्या वेळेला सात ऑगस्टला संप झाला होता, मातोश्रीवर उद्धवजींबरोबर वाटाघाटी करून तिथे समझोता करण्यात आला, तर त्यांनी ज्या वेळेला आम्हाला काही आश्वासनं दिली आणि तर आम्ही त्याचं क्रेडिट त्यांना देण्याचं काम केलं. कारण की आमचं म्हणणं आहे जो कामगारांसाठी काम करेल किंवा कामगारांच्या विषयांना घेऊन मदत करेल किंवा त्यांचे प्रश्न सोडवेल, आम्ही त्यांना त्यांचा क्रेडिट देणार, पण त्याच्यासाठी तुम्ही काम केलं पाहिजे. तुम्ही काम नाही केलं आणि उगाचच क्रेडिट. आणि म्हणून देवेंद्रजी आणि आशिषजींनी जिथे जिथे, मी फक्त असंच नाही सांगितलं, मी तुम्हाला इन्स्टन्सेस दिले की ज्या ज्या वेळेला त्यांनी कुठे कुठे आम्हाला मदत केली. मी भाजपात आहे आणि नक्कीच मी आधीच सांगितलं की भाजपाची मदत घेऊन पक्ष आहे आणि पक्षाचे धोरणं कामगारांच्या हिताचे आहेत आणि ते धोरणं घेऊन कामगारांच्या हिताचं काम करणार. मुळात असं आहे की मी जे बोललो आधी की बी एस टीमध्ये खाजगीकरण आणण्याचा डाव आणि किंवा आणलं गेलं हे शिवसेनेने आणलेलं आहे आणि हे दोन हजार अठरा सालापासून त्यांनी, म्हणजे त्यांचे मनसुबे आधीपासून होते, पण दोन हजार अठरा सालामध्ये त्यांनी आणलं पहिल्यांदा खाजगीकरणाचं पूर्ण खाज तोपर्यंत खाजगीकरण खाजगी कॉन्ट्रॅक्टर्स आलेले नव्हते. आणि जी लोक ज्या लोकांनी खाजगीकरण आणलं, ज्या लोकांनी स्वतःच्या बस वाढवल्या नाहीत, आता मी म्हणालो आमचं एम ओ यू आहे, आमचं ॲग्रीमेंट आहे की तीन हजार तीनशे सदोतीस बसगाड्या बी एस टीने स्वमालकीच्या राखल्या गेल्या पाहिजेत, पण ते केल्यानंतर अडीच वर्ष शिवसेनेचं सरकार होतं, माननीय उद्धवजी हे मुख्यमंत्री होते, बी एस टी कमिटी त्यांच्याकडे होती, महानगरपालिका त्यांच्याकडे होती. एवढं असताना जर त्यांनी एकही गाडी स्वमालकीची घेतली नाही, फक्त कॉन्ट्रॅक्ट्स गाड्या आणल्या आणि त्याचे उद्घाटन केले, तर इंटेन्शन क्लिअर होतं की कोणाला काय करायचं. नक्कीच जे जे लढतात, गेल्या वेळेला आम्ही लढलो होतो, आम्ही असं पत्र दिलं होतं की रिकाउंटिंग घ्यावी. लोकांना वाटतं, उमेदवार असतात, असू शकते, आमचेही असतील त्यांचेही असतील, त्यांनी मागणी मागणी करण्याचा अधिकार प्रत्येक, कारण की जो लढतो, जो उमेदवार लढतो त्याला असं वाट वाटत असेल की मला थोडीशी मतं जास्त मिळाली मिळू शकलं असेल.
अवैध अवैध मतांची भरपूर मोठी संख्या आहे. कुठल्या काही भाजप ने कुठल्या काही भाजप नेत्याचा तुम्हाला काही फोन वगैरे शुभेच्छाचा?
मला आशिषजींचा शुभेच्छाचा फोन आला, अनेक नेत्यांचे फोन आले आणि आणि अनेक पक्षातनं फोन आले, जे जे कामगारांचा हितचिंतक आहेत त्यांचे फोन नक्कीच आले.